मध्ये तुम्ही बघितलं की आम्ही घरून निघालो, एअरपोर्टवरती आलो, लॉन्ज एक्सेसला जाण्याला गेलो होतो, पण काय आम्हाला वेळच पुरला नाही. ड्युटी फ्रीमध्ये थोडं सामान वगैरे खरेदी केलं, ते पण जास्त काही दाखवता आलं नाही. तर आता पुढे आम्ही निघालेलो आहे. एक फोटो काढ. हे बघ, समोर आहे ना एक फर्स्ट क्लासचा आहे, बिझनेस क्लास आहे आणि राईट साईडला आहे ते इकॉनॉमी क्लास आहे.
इकडून अगस्त्य, इकडे इकडे.
चल ए बाबा, फर्स्ट क्लासने नाही जायचं आपण. चला.
आपलं फ्लाईट लागलेलं आहे. अशा प्रकारे आपण अगस्त्य आता पुढच्या तीन तासामध्ये आपण असणार मुंबईमध्ये.
हे अगस्त्य, हाय. आपण आहोत फर्स्ट क्लासमध्ये. आता आम्ही एका सेक्शनमधून दुसऱ्या सेक्शनमध्ये आलोय. अगस्त्यला फ्लाईटमध्ये आता अशी एक बॅग दिली आहे आणि काय आहे हे दुसरं काय आहे, चित्र काढून दिलेले आहे त्यांनी, पाठी केशपेन वगैरे आहेत. आणि अगस्त्य त्याच्यामुळे खूप आता हॅप्पी आहे. Agastya happy right? Okay. तर ही आमची फ्लाईट आहे. आमच्या जागेमध्ये कोणीच नाही आहे, बऱ्यापैकी सीट रिकाम्याच आहेत सर्व. असे सीटवरती असे डिस्प्ले लागलेले असतात, त्याच्यामध्ये गेम्स, मूवी सर्व असतं. तर फ्लाईटमध्ये आहे ना हे ब्लँकेट त्यांनी दिलं, जे थंडी लागली त्याच्यासाठी. आणि हे हेडफोन पण त्यांनी दिलेत, हेडफोन कानाला लावून पिक्चर वगैरे बघायचा असेल, मूवी वगैरे.
ही स्क्रीन आहे ना, ही स्क्रीन आहे समोर, ही स्क्रीन आहे त्याच्यावर.
हा ही स्क्रीन आहे, त्याच्यावरती चालू करा. आणि हा बघ, हा स्क्रीनला रिमोट पण आहे, हेच बटन आहे ना ओपन करायला,
हा, पण ते
असं ओपन होणार. हे Emirates लोगो आहे त्यांचे, हे हेडफोन आहेत त्यांचे. कसं तुझा यूज कर. हे इकडे बघ, हे बघ, इकडे शकतो.
ते चालू करायला लागेल स्क्रीन ती.
हे चालू केलं आहे. हे कुठे ऑप्शन आहे ह्याला, हे आधी बाहेर काढूया आणि कनेक्ट. आता हे फ्लाईटमध्ये ना मी नव्हतो सीटवरती त्यावेळेला अगस्त्याचा आणि अनुश्रीचा त्यांनी फोटो काढल्यानी आणि इमिडिएटली तो तयार होतो ना असं, पण अनुश्रीचे डोळे त्याच्यामध्ये बंद आहेत आणि अगस्त्य खूपच विचार करतोय का आपला फोटो घेत आहे.
<laughs> तिला रिक्वेस्ट करणार आहे मी की आमचा अजून एक फॅमिली फोटो काढेल काय म्हणून. पण ती दिसत नाहीये, परत आल्यावर तिला विचारेल. छान निघाले, बरोबर ऑन टायमिंग वर फ्लाईट आहे ती. फ्लाईट वगैरे लेट वगैरे काही चान्सेस नाहीये, ते एक बरं झालं.
आता टेक ऑफ करणार आहे अगस्त्य.
आता आता हलायचं नाही अजिबात.
तुला तिथं बसायचं होतं, मग तू का बसलीस त्याच्या जागेवरती?
हा, मी इथेच बसली होती मगाशी, मध्येच बसली होती, पण त्याचा ना रिमोट येत नाहीये, म्हणून त्याने रिमोट मला म्हणाला की तुला सीटवर बसायचं.
म्हणजे रिमोटसाठी तू त्या अगस्त्यला बसवली. प्रॉब्लेम काय आहे माहिती आहे, आता दोघं पण लहान मुलं आहेत माझ्याबरोबर, आता दोघांना पण फ्लाईट रिकाम आहे. अगस्त्य पुढे बस, नाही तर मम्माला पुढे बस.
ते मग तिथे बस जा त्या साईडला फ्लाईट.
आपल्या पुढे अजून एक फ्लाईट उभी आहे, आता रेडी आहे टेक ऑफ घ्यायला. त्याच्यानंतर आपली फ्लाईट जाणार. ती रेडी म्हणजे किती स्पीडने फ्लाईट इथे दोन दोन मिनिटाला इथं फ्लाईट टेक ऑफ होत असतात दुबईच्या एअरपोर्टला.
ड्रामा आहे, लाईव्ह टीव्ही आहे, सगळं आहे त्याच्यामध्ये.
हां, तर हां, बॅक साईड आहे ती रिमोटची गेम आहे.
आणि हा रिमोट आहे ना, हा गेमसाठी आहे. हा बॅक गेमसाठी आहे. आणि हा आपण ॲज अ रिमोट म्हणून इथे यूज करू शकतो.
ओके, यूज करतो, पण त्याचं दिसतंय फोन सारखं, त्याला कॉल पण आहे वगैरे.
हा हा, कॉल पण आहे.
ओके, आता काय अगस्त्य बघतोय,
अ, हे कार्सचे मूवी आहे ना, ती ती बघतोय.
ती लावली आहे काय त्याच्यासाठी. हा जो फ्लाईटचा डिस्प्ले आहे ना, त्याला जर मी क्लिक केलं त्याच्यामध्ये कॅमेरा वन आणि टू असा आहे. हा जो कॅमेरा आहे तो कॅमेरा फ्रंटचा आहे जो फ्लाईटचा, त्याच्यामुळे हे आपल्याला ढगांमधून आपण जातोय ना ते आजूबाजूला हे सर्व ढग दिसत आहेत. आणि इथं तुम्ही ह्याला क्लिक केलं कॅमेरा वनला की बेसचा जो कॅमेरा आहे फ्लाईटचा तो दिसतोय. आणि आपण जिथून जातोय ते एक रंबल आहे, रंबलवरती जाताना ही अशी हिल्स आहेत आणि इथं छोटी घरं वगैरे असतील ती आपल्याला दिस. फ्लाईटमध्ये आहे ना आता जेवण आलंय अगस्त्यसाठी, लहान मुलांचं जेवण आहे. त्याच्यामध्ये चिकन विथ पास्ता आहे. याच्यामध्ये याच्यामध्ये हा त्यांनी बन दिलेला आहे, त्याच्याबरोबर बन बरोबर खायला हा चीज आहे आणि हा हे सलाड दिलाय, हा एक केक आहे चीज केक, आणि हा ज्यूस आहे आणि पाण्याची बाटली आहे आणि हे कटलरी आहे, ती पण थोडी हेवी वाटते.
बटर पण आहे, सलाड आहे, बॉटल, कटलरी.
आता अगस्त्य सुरुवात करूया, सुरुवात करूया ना अगस्त्य, खाणार आहेस ना? हंगरी? ओके. आता ना मेन कोर्समध्ये त्यांनी चिकन आचारी दिली आहे, राईस आणि चिकन. तर हा ब्रेड आहे, हे जे तुला दिसतंय ते मटर चाट आहे आणि ही रसमलाई आहे, ठीक आहे, रबडी म्हणजे. आणि हा टिश्यू आहे आणि इथे हे माउथ फ्रेशनर दिलं आहे आणि तुला हा हे जे आहे ना ते फरसाण आहे, फरसाण मिक्सचर आहे, कळलं?
मिक्सचर आहे ते, कटलरी आहे ते सगळे.
हे जे स्पून वगैरे आहे, पाण्याची बाटली आहे, हे लोणचं एक आहे पि पिण्यासाठी.
आणि हे लोणचं आहे ना, हे लोणचं आहे.
पहिल्यांदाच ट्राय करतोय, पण बरीच कडू चव आहे. मी तर पूर्ण पिणार नाही, मी माझं आपलं आपलं सॉफ्ट ड्रिंक मागवतो.
खाणं कसं वाटलं? टेस्ट कशी आहे?
टेस्ट वगैरे चांगली आहे, तिखट नाही आहे चिकन अजिबात. आणि राईस जो आहे ना तो आपला नॉर्मल राईस असतो ना, त्यातला राईस आहे आपला, असा बासमती तांदूळ नाही आहे.
हां, पण मला पण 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 चिकनची टेस्ट चांगली आहे ना? मला आवडलं ते चिकनची टेस्ट.
ठीक आहे, चांगलं आहे. आपण ना मुंबईला पोहोचलोय जवळपास, ठीक आहे. अजून पण पंधरा मिनिटं दाखवत आहे, पण जसं आता मुंबईच्या जवळ आलो ना, आपल्याला सुरुवातीला अंगावर पांघरून दिलं होतं ना गोधडी, ते सगळ्या एअर होस्टेस आल्या आपल्याकडे, ज्या आल्या एअर होस्टेस आणि त्यांनी आपल्याकडनं मागून घेऊन गेल्या.
ब्लँकेट ब्लँकेट <laughs>
आता एवढा एसी चाललाय तर मला एवढी लागते थंडी. थंडी आता म्हटलं ते काय करायचं, एवढं काय गोधड्या घेऊन घेऊन आम्ही घरी जाणार होतो यांच्या गोधड्या घेऊन.
त्यांना. <laughs>
ते असू दे. आणि बाहेर बघशील ना तर आता ढगाचं वातावरण आहे, पाऊस आहे वाटतं.
अरे बाहेर पाऊस पडतोय वाटतं. आता जवळजवळ पाच ते दहा मिनिटंच उरली आहेत लँडिंगसाठी. म्हणजे आता मुंबईत आलो आपण.
मुंबई आली
आली दिसायला लागले की नाही मुंबई?
एकदम हिरवी हिरवी दिसते पावसामुळे की काय?
हा, बहुतेक. <laughs>
<laughs> वर्षभरानंतर बघितलेलं आहे.
हम्म, वर्षभर वर्षात काय, दीड वर्षानंतर.
एवढी झाडं बिडं हिरवी भारी आहे. वर्षभराने, मागच्या गणपतीनंतर आता.
आता बिल्डिंग पण दिसायला लागल्यात.
हो, आता लँडिंग कधी होते काय माहिती, बराच वेळ झाला.
हिरवं हिरवं. नाही, आता पाच दहा मिनिटात होईल.
गोल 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 पावसामुळेच असणार ते उशीर.
हम्म.
आता फायनली आपण पोहोचलो मुंबईच्या एअरपोर्टला.
लँड झालं आपलं फ्लाईट.
लँड झालं आता आपलं जस्ट नाव मुंबई.
कुठे आलास तू? मुंबई.
आता इकडनं जायचं आपण उद्या कोकणात. सीट बेल्ट खोलायची नाही. तर निघालो आहोत एअरपोर्ट मधून बाहेर.
आता इमिग्रेशन होईल.
फ्लाईटचा टायमिंग जो होता त्याप्रमाणे फ्लाईट तर लँड झालं, पण बराच वेळ गेला ना आपल्याला.
हा, तरी आपलं लेट लेट झालं तरी घेतलं.
त्याने वरती त्यांनी खूप वेळ घेतला आणि मधीच त्याने जे वरतून नको कसं खालून जायचं आहे, आणि मधीच हे पण झालं ना ते, हा त्याच्यामध्ये एवढं विमान हललं की बस.
आपल्याला ना तिथे टर्ब्युलन्स पण लागला बराच बराच तर. अगस्त दोन मिनिटं घाबरला अगस्त्याला पण खूप असा धावपळीचाच झाला. म्हणजे एक नऊ वाजता घरातून निघालो आपण आणि सहा सहा वाजले आता आपल्याला मुंबईत येईपर्यंत.
हो तेच ना.
तर जाऊ आता
आता बॅग कलेक्ट करायचे. अगस्त्य नको ट्रॉली नको, चल
बॅग कलेक्ट करायला जाऊ आता. तिथून मग टॅक्सी घेऊ आणि मग डायरेक्ट हॉटेलवरती.
बॅग कलेक्ट करून झाले की टॅक्सी घेऊन आणि डायरेक्ट हॉटेलवरती.
हे मुंबईचं ड्युटी फ्री.
इथं पण चॉकलेट तशीच आहेत, फक्त किमती आहे चार हजार वगैरे. त्या मानाने मग दुबईला स्वस्त आहे. हा,
शेवटी किमतीत फरक हा पडतोच ना.
आता आमची अजून एक बॅग आली. टोटल दोन बॅग कलेक्ट करून झाल्या, तर तिसरी बॅग पण आली आहे. खूप वाईट वाटतं अनुश्रीला सगळ्या बॅगा उचलायला लागत आहेत आणि थोडा आनंद पण होतोय, मला उचलायला लागत नाही त्याचा. हो, घेतलेली आहे फायनली अनुश्रीने उचलून. आमच्या घरातले शक्तिमान. तर आता एअरपोर्टमधनं बाहेर पडलो, गाडी घेतली तिकडनं, अकबर ट्रॅव्हल्स होती, त्यांच्याकडनं गाडी घेतली, कारण संध्याकाळची वेळ असल्याने त्यांनी सांगितलं नाही की रेट वाढतच जातात. उबर एक्सेल म्हणजे आता ही आहे ती ठीक आहे, तर मग तिने आता आम्ही निघालेलो आहोत. साधारण तिचे पंधराशे त्यांनी सांगितलं नाही आम्हाला, नाही तर नॉर्मली सकाळच्या वेळेला आला तर त्याचा रेट खूप कमी असतो. ती दरवर्षी येतो आम्ही ठाण्यालाच हॉटेल बुक करतो, कारण आमचे नातेवाईक ठाण्यालाच राहतात, तर मग ते आम्हाला त्यांच्या घरी जायला यायला जवळ पडतं. आणि परवा ज्याला आम्हाला निघायचं त्यांच्याबरोबरच आम्ही गावाला रत्नागिरीला त्यांच्याबरोबरच बाय ट्रेन निघणार आहोत. तर मग आम्ही ठाण्यालाच हॉटेल नेहमी बुक करतो. पण आता बाकीच्या दिवसांप्रमाणे म्हणजे ज्या ज्या वेळेला येतो ठाण्यात त्यावेळेला आम्हाला एवढं ट्रॅफिक लागत नाही. आज म्हणजे जवळपास दोन अडीच तास पण होऊ शकतात, कारण संध्याकाळची बरोबर साडेसात वाजलेले, ऑफिसं सर्व सुटलेली आहेत, सर्वच लोक रोडवरती आहेत घरी जाण्याच्या मार्गावर. आता जवळपास तासाभराचा ट्रॅव्हलिंग करून ट्रॅफिकमधनं बाहेर पडून ईस्टर्न हायवेला आलो आहे आम्ही. आता इथं बरं वाटतंय, कारण गाडी कंटिन्यू मुवमेंट होते आणि पटापट जातोय असं ठाण्याला असं वाटतंय. आता जरा अर्ध्या तासामध्ये आम्ही ठाण्याला हॉटेलला रीच करू. दोन तासाच्या प्रवासानंतर आम्ही आमच्या हॉटेलजवळ पोचलो आता फायनली. विंडोवरती पाऊस पडल्याने ते पावसाचे थेंब जमा झाले. इथे डाव्या बाजूलाच आमचं हॉटेल आहे, जवळच पोचलो हॉटेलच्या. अगस्त्यची एक झोप पूर्ण झाली. आम्हाला वन झिरो वन रूम त्यांनी अलाव केली आहे. एंटर झाल्यानंतर उजव्या हातालाच वॉशरूम आहे त्यांचं. इथेच एंट्रन्सला त्यांचं कबर्ड आहे, त्याच्यामध्ये त्यांनी एक लॉकर पण दिलं आणि खाली शू रॅक पण आहे. आणि जर तुम्ही पुढे आतमध्ये गेलात की इकडं बेड आहे, त्याच्यासमोरच हा टी व्ही आहे. इथं एक समोर गोल डायनिंग टेबलसारखं आहे आणि त्याला चेअर आहे. इथं पाणी गरम करायला चहा कॉफी घेण्याची सोय त्यांनी केली आहे.
रूमला लागून जी विंडो आहे त्याला बाहेरचा जो व्ह्यू आहे तो रोड टच आहे. तर खालीच बिल्डिंगचा एंट्रन्स आहे. आम्हाला फर्स्ट फ्लोअर त्यांनी अलाव केला आहे. तर आता मी हॉटेलवरून काकांच्या घरी आलोय. आमचे काका, माझ्या वहिनींचे वडील. काकी, काकी, ही माझ्या वहिनीची बहीण लता, हा भाऊ गणेश, गणेश आणि हा काकी वहिनीच्या आई माझ्या.
कुठे भाऊ?
तर हे आमच्या काकींचं खाण्याचं घर आहे, म्हणजे वहिनींचं.
माम कुठे? देणार.
आता तिकडं आता आम्ही आलोय. आता जेवणासाठी आम्ही तिकडेच आलोय. आता जेवणात चपाती, भेंड्याची भाजी आहे जेवणासाठी मस्तपैकी. अगस्त्य, काय खाणार आहेस तू? चिकन रोटी. श्रावण चालू आहे. हा? सगळे असतात. हे जेवताना आम्हाला भेंड्याची भाजी, चपाती, कोबीची भाजी पण आहे. डाळ आहे ना, डाळ दाखव. डाळ आहे मस्त.
तिखट डाळ आहे, तिखट डाळ भात.
अच्छा, ही भाजी आहे सर्व. मस्तपैकी जेवण आहे आज.
आज एवढ्या वर्षांनी घरातलं जेवण आपण जेवलो एवढ्या वर्षानंतर.
हो बरोबर. काय खातोयस तू आता? हा, चप्पी चपाती खातोय तो. आणि इथं पाठी काका पण जेवतायत. काका नमस्कार, जेवायला या.
या जेवायला, जेवायला या.
बरोबर.
मस्त.
काय जी ट्रेन आहे रत्नागिरीसाठी जनशताब्दी, तिनेच निघणार आहे.
जनशताब्दी.
पहाटेची ट्रेन सकाळी पाच वाजता तरी असेल, पहाटे पाच तरी ट्रेन असेल.
साडेपाच.
काय जात आहे आपण?
पका.
उद्या रत्नागिरीला.
ठीक आहे, रत्नागिरीला जातोय, त्याच्यासाठी सकाळी भेटूया आता.
सध्या सकाळी
हा, जनशताब्दी.
पहाटेची ट्रेन आहे हा. लता कमी जेवा.
सध्या कोपरीला भेटूया.
हा चला तर.